I News.
Satana शहरातील महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी 20 वर्षांपूर्वी पतसंस्थेत ठेवलेल्या रकमेत वाढ झाल्यानंतर त्या रकमेचा धनादेश नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी महालक्ष्मी देवी मंदिर ट्रस्टकडे सुपूर्त केला. गेली अनेक वर्ष शहरातील महालक्ष्मी देवी मंदिराच्या प्रांगणात नवरात्र उत्सव काळात विविध धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यक्रम घेऊन समाज प्रबोधनाचे काम पदाधिकाऱ्यांकडून होत आहे. संबंधितांनी 2003 या वर्षात नवरात्र उत्सव साजरा न करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी मंडळाकडे 1,09,000 रुपयांची देणगी शिल्लक होती. सदरची शिल्लक रक्कम satana येथील पंडित धर्माजी पाटील नागरी सहकारी पतसंस्थेत ठेव स्वरूपात ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यावर पतसंस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिकचे व्याज दिल्याने ती रक्कम आज 20 वर्षांनंतर 10,08,150 इतकी झाल्याने सदरची रक्कम महालक्ष्मी देवी ट्रस्टला देण्याबाबत महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाचे तत्कालीन खजिनदार भिकचंद भवरलाल भांगडिया, मंडळाचे सदस्य कन्हैयालाल पाठक, रामकृष्ण येवला यांनी घेतला. त्यानुसार महालक्ष्मी देवी मंदिरात ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश येवला, उपाध्यक्ष अरविंद सोनवणे, खजिनदार कन्हैयालाल पाठक, सचिव श्रीराम अमृतकार, विश्वस्त भास्कर बगडाने, नारायण अमृतकार, अनिल सोनवणे, मधुकर सोनवणे, ॲडव्होकेट सतीश चिंधडे यांच्याकडे नवरात्र उत्सव मंडळाचे खजिनदार भिकचंद भांगडिया यांनी पंडित धर्मा पतसंस्थेचे चेअरमन व जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती यशवंत पाटील यांच्या साक्षीने सुपूर्त केला. यावेळी devmamledar यशवंतराव महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, माजी आमदार संजय चव्हाण, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, विजय वाघ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, बाजार समितीचे संचालक श्रीधर कोठावदे, केशव मांडवडे, नामको बँकेचे संचालक महेंद्र बुरड, समको बँकेचे संचालक जयवंत येवला, हेमंत सोनवणे, कमल किशोर भांगडिया, राम अवतार भांगडिया, राजकुमार सोनी, संदीप भामरे, बाबूलाल मोरे, शरद सोनवणे, राजेंद्र खानकरी, योगेश अमृतकार, देवी मंदिर पुजारी योगेश चंद्रात्रे व परिवार आदींसह गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. नवरात्र उत्सव मंडळाला सहकार्य करणाऱ्या ज्येष्ठ सदस्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सतीश चिंधडे यांनी केले, तर आभार बाळू भांगडिया यांनी मानले.
I News.